Versova विधानसभेत गणेश चतुर्थीचा उत्सव धूमधडाक्यात साजरा होत आहे. सर्वत्र बाप्पाच्या जयघोषात भक्तिमय वातावरण आणि गणेश मंडळाची आकर्षक सजावट लक्षवेधी ठरत आहे. या मंगलमय वातावरणात काँग्रेसचे राष्ट्रीय अल्पसंख्याक उपाध्यक्ष फरहान आझमी यांनी Versova विधानसभा क्षेत्रात प्रभावी पाऊल ठेवले आहे. गणेश चतुर्थीच्या पवित्र काळात फरहान आझमी यांनी आपल्या टीमसह वॉर्ड अध्यक्ष जय गुप्ता आणि मुंबई उपजिल्हा अध्यक्षा अश्विनी मोदले यांच्या साथीने अनेक गणपती मंडळांना भेट दिली, दर्शन घेतले आणि प्रसादाचे वाटप करून भक्तांसह संवाद साधला. मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आझमी यांच्या कार्याचा गौरव करत त्यांना शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे माजी विरोधी पक्षनेते बाळा आंबेरकर यांनी आझमी यांच्या कार्याचे तोंड भरून कौतुक केले.
सर, JAGRUT MAHARASHTRAमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वप्नाक्षर मित्रमंडळ जे गणपती आहे तो दरवर्षी वेगवेगळ्या काहीतरी करत असतो आणि त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये मठाची स्पर्धा असेल, वेगवेगळ्या स्पर्धा असेल, त्या स्पर्धेमध्ये प्रत्येक क्रमांक असतो. आणि या ठिकाणी आज फरहान आझमी या ठिकाणी भेट द्यायला आले आणि तुम्ही पाहताय की कसं त्यांची सध्या जी Versova विधानसभेमध्ये कामगिरी आहे, त्यांच्या कामगिरीकडे कसं पाहताय आणि एक काँग्रेसचं नेतृत्व ते त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीचा जो प्रभाव आहे आणि स्थानिक नागरिकांचे कामं कशा पद्धतीचं होत आहेत, काय सांगा?
बघा, फरहान आझमी यांना मी बऱ्याच वर्षापासून ओळखतो. गुरुदास कामत साहेब आमचे नेते होते, आमचे गुरु होते, त्यांच्याबरोबर आम्ही एकत्रपणे काम केलेलं आहे. आणि त्यांच्यामध्ये एक कुवत आहे की सामाजिक सेवा करण्याची त्यांची पूर्वीपासून जी तळमळ आहे ती मी पाहिलेली आहे. आणि आतासुद्धा ते लोकांची सेवा करणं, नागरी सुविधांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते पुढाकार घेत असतात. आणि जनमानसांमध्ये म्हणा, या Versova विधानसभे म्हणा, या मुंबई शहरामध्ये म्हणा, एक व्यक्तिमत्व म्हणून फरहान आझमी यांचं नाव ओळखलं जातं. आणि मी गणेश बाप्पांच्या समोर, आमच्या स्वप्नाक्षर समोर प्रार्थना करतो की फरहान आझमी यांना भविष्यामध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये यश लाभो, हीच गणेशाचरणी मी प्रार्थना करतो.
धन्यवाद सर. बालासाहेबांनी जसं सांगितलं, आता त्यांना काल ते बेस्ट अवॉर्ड पण भेटला आहे BMCतून. आणि जे त्यांनी इथे एक रूपरेखा काढली आहे की कसा एक माणूसचा जीवन कसा चालतो, लहानपणानं वृद्ध आश्रमतून आणि कोण कोण लोक ते महत्वाचे आहे त्याच्यामध्ये BMC आहे, पोलीस आहे, फायर फायटिंग आहे, समाजसेवक आहे, सगळ्यांचं एक रूपरेखा त्यांनी दाखवली आहे. आणि मला एकच आहे की बाप्पाचा आशीर्वाद सगळ्यांच्या सोबत असू द्या. आम्हाला इथे आता सांगत होता मी बालासाहेबांना, ते माझे पुराणे मित्र आहे, आम्ही दोघी गुरुदास कामत काम केलं आहे. माझं एकच आहे की तिकीट कोणाला पण भेटू द्या, यश इथे महाविकास आघाडीचा होणार आहे. ते आम्ही एक निष्ठा ठेवून, बाप्पाशी निष्ठा ठेवून हे आज तुम्हाला बोलतो.
गणपती उत्सव कशा पद्धतीचा साजरा झाला तुमच्या माध्यमातून? अनेक मंडळं तुम्ही भेट दिली, अनेक मंडळं तुमच्याकडे आले होते, तुमचा त्यांना हातभार सुद्धा लागला, त्याच्यामधनं अनेक समस्या सुद्धा तुमच्या समोर आल्या, तर त्याचं निवारण आपल्या माध्यमातून कसं होईल?
तुम्ही बघितलं की गणेश उत्सव यावेळी खूप संविधानातून साजरा झाला आहे. काही कुठे काही इश्यू नाही झाला आहे. भाजपा जे ट्राय करत होती की एक फूट डालायचं दोन कम्युनिटीमध्ये, तुम्हाला माहिती आहे वर्सोवामध्ये दुसरी कम्युनिटी पण आहे. तर मी एक शेर बोललो होता एक मंडलामध्ये कि परिंदों की तरह खुदा को हम भी याद करते हैं, कभी मंदिर पे जा बैठे, कभी मंदिर मस्जिद पे जा बैठे. तो एक कौमी और एकता का जो प्रभाव देखने मिला है इस बार Versova विधानसभा में, वो बहुत ही अच्छी रूपरेखा है और इसी तरह से हम लोग साथ में काम करते रहेंगे. और मैंने एक और चीज़ कही थी कि ये जो भारत देश है इसकी दो आंखें हैं. भारत देश एक दुल्हन है, इसकी दो आंखें हैं, एक हिंदू एक मुसलमान. उसकी एक आंख भी फूट गई तो दुल्हन बदसूरत हो जाएगी. तो उस चीज को, उस कौमी एकता को आगे कैसे लेके जाना है, बाला भाई जैसे लोग उन्हें उसका एक एग्जाम्पल सेट किया है और उसी एग्जाम्पल को लेके हम लोग आगे बढ़ेंगे, क्योंकि ये हमारे सीनियर हैं, इनके मार्गदर्शन में हम लोग आगे इसी तरह से बढ़ेंगे.
काही गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी फरहान आझमी यांना सर्वधर्म समभावाचे प्रतीक मानले. त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण, आरोग्य आणि सामाजिक क्षेत्रात सुरू असलेल्या कार्याचे कौतुक झाले. त्यांच्या माध्यमातून Versova विधानसभा काँग्रेसमय झाली आहे, असे मत काही मंडळांनी व्यक्त केले.
उनके कार्य का माने जितना भी प्रशंसा की जाए उतना ही कम है. तो सीधी एक बात, फरहान भाई एक ऐसे शख्स हैं कि न ये किसी जात धर्म नहीं है, मानवता के लिए काम कर रहे हैं. आज इनके सर पे आप टीका भी देख सकते हो, भगवत भी देख सकते हो, ये सबके पास नहीं होता है. कोई आता है केवल बोलता है यहाँ टीका लगाओ, लेकिन इनका टीका कहाँ लगा है? सर पे. इसका मतलब है कि इनमें जरा भी भेदभाव नहीं है, मानवता के लिए जो है इस Versova विधानसभा में आए हुए हैं और सेवा करते रहेंगे. ये पहले ही बोले हैं कि भाई टिकट मिलेगा नहीं मिलेगा कुछ बात नहीं है, लड़ाई लड़ते सब, लेकिन Versova के लिए काम करने के लिए आए हैं तो Versova की जनता की सेवा करेंगे हम 24 घंटा और कर भी रहे हैं, सबको मालूम भी है. इन्होंने इतने लोगों को जो है जोड़ लिए हैं, लोग सोचे भी नहीं थे. तो फरहान भाई तो
विधानसभा में काफी समय से देखते आ रहे हैं कि काफी काफी पॉलिटिशियन लोग सिर्फ चुनाव के लिए आते हैं, बाद में गायब होते हैं.
हाँ हाँ,
अभी उसमें आप आपकी नजर से इनको कैसे देखते हैं?
ये तो सीधा बोल दिया कि हमको सेवा करना है. चुनाव तो किस्मत वाले लड़ते हैं, जिसे किस्मत होगा कि राजा बनना बन जाएंगे, कोई नहीं रोक सकता है. लेकिन रही सवाल क्या कि सेवा जो है सबके हाथ में नहीं है. इनके तन में, मन में, धन में सेवा है, सेवा। और राजनीति उसमें आ जाती है, राजनीति बिना किए कुछ होता नहीं है। अब इनका हम बता देंगे कि इनको किस्मत दे करके, मैं भी थोड़ा जानकार हूँ कि
पंडित जी का आशीर्वाद बना रहा है।
आशीर्वाद है, ऐसा नहीं है, लेकिन राजनीति अलग होती है। लेकिन सेवा भाव से जो आए हैं वो मेन है। रहेंगे, कोई कितना बोले कि भाई इलेक्शन बाद चले जाएंगे, ये कहीं जाने वाले नहीं है, यहीं रहेंगे। विधानसभा, नगर सेवक, लोकसभा, जो भी इलेक्शन आएगा सब यहीं देखोगे, फरहान भाई यहीं पर रहेंगे, झंडा अपना गुरु में रखेंगे। इसके लिए इनको जो है गणेश भगवान से मैं आशीर्वाद देता हूँ कि इसे दिन दिन रात करूंगी है, बढ़ते रहे और लोगों की सेवा करते रहे। जब सेवा करोगे तो मेवा ऑटोमेटिक मिलने वाला है। और गवर्नमेंट का जितना पैसा उससे ज्यादा पैसा खुद खर्च कर देते हैं। फंड कितना आता होगा, उससे ज्यादा इन खर्च कर रहे हैं। जब विधायक बन जाएंगे, एमपी हो सकता है एमपी बन जाए, हो सकता है राज्यसभा मेंबर बन जाए, नसीब कोई बड़ा थोड़ी है, लेकिन बनेंगे कुछ न कुछ जरूर, आज नहीं तो कल।
धन्यवाद, धन्यवाद.
आता गणेशोत्सवाचं काय आहे, हे प्रतिवर्षी आम्ही करतो आणि आमचे जे शाखाध्यक्ष आहे लक्ष्मणराव वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या हे म्हणणं आहे की कोणतीही पार्टी असू द्या, ते देवाच्या घरी यायला त्यांना काही हरकत नाही आहे आणि आम्ही प्रेमाने त्यांना निमंत्रण देतो, या आणि सहकार्य करा, हेच आमच्या सगळ्यांचा एक निवेदन आहे. आणि फरहान आझमी साहेब इकडे आले ते आमच्यासाठी म्हणजे खूप मोठा कौतुकचा विषय आहे. आणि आता जास्त काय माझ्याकडे बोलण्यासाठी नाही, ते आमचे शाखाध्यक्ष आहे.
फरहानभाई आपल्याकडे आले मंडळाकडे, बॉस गणेश मित्र मंडळातर्फे त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. त्यांना गणपती बाप्पा पुढच्या वाटचालीत खूप यश देवो. आणि आम्ही प्रत्येक वर्षी हा गणेशोत्सव साजरा करतो आणि ह्या वर्षीही करतोय. ह्या वर्षी फरहान साहेब आपल्याकडे आलेत दर्शनासाठी, खूप चांगलं वाटलं. धन्यवाद त्यांचा आल्याबद्दल.
धन्यवाद तुम्हाला निमंत्रण द्यायचं.
बाकी जसा चाललंय व्यवस्थित, सगळं चांगलं आहे.
धन्यवाद सर.
पुढील संवादात मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आपण आमच्या संपूर्ण मंडळाचा आझमींना पाठिंबा आहे. आम्ही गणपती बाप्पांना साग्रसंगीत प्रार्थना करणार आहोत की फरहान आझमी यांना विधानसभेचे तिकीट मिळावे.
सर का बहुत बहुत धन्यवाद और जो आप हमारे मंडल में पधारे उनके लिए बहुत बहुत तहे दिल से धन्यवाद। हमारे मंडल की तरफ से हम सभी लोगों का बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं सर का हम लोग, और उनका कार्य बहुत ही अच्छा है और हम लोग बहुत उनको पसंद भी कर रहे हैं। और हम लोग आने वाले चुनाव में हम लोग चाह रहे हैं कि मतलब सर ज़रूर टिकट मिले तो 100% वो चुन के भी आएंगे और सब मंडलों में दर्शन कर रहे हैं, ये बहुत अच्छी बात है और लोगों से फेस टू फेस सर मिल रहे हैं तो हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है।
खऱ्या अर्थाने गणेश उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा मुंबईमध्ये आहेच. त्यानिमित्ताने सर्वच राजकीय पक्षाची भक्तगण मंडळी किंवा राजकीय पक्षाचे नेते मंडळी सर्वच मंडळामध्ये सर्वच सामाजिक कार्यामध्ये स्वतःला पूर्णपणे झोकवून आपलं काम किंवा आपलं जे कार्य असतं ते दाखवण्याचा ते प्रयत्न करतायत आणि आम्ही त्यानिमित्ताने त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. कारण येणाऱ्या काळामध्ये याही वर्षा विधानसभेत आणि निवडणुका तर लागणारच आहेत, पण निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कुठलाही नेता म्हणजे आमच्या आघाडीमधील नेता हे कामं करत नाहीत की एक लोकांची सेवा, लोकांपर्यंत आमचा संपर्क कसा होईल आणि आम्हाला इकडे कशा प्रकारचा विजय प्राप्त होईल हा हेतू फक्त आमचा आघाडीचा आहे किंवा फरहानभाईचा आहे असं मला तरी वाटतं. म्हणून ते आपल्या दृष्टिकोनातून ते प्रत्येक मंडळाला किंवा प्रत्येक मंडळातील सभासदांना भेटण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांना त्याही शुभेच्छा देतात आणि आम्ही त्यांना तशा शुभेच्छा देतो की आपण ज्या कामाशी आपण आलात तसं तुम्हाला आमच्याकडून शुभेच्छा, आपण आपल्या राजकीय वाटचालीसाठी आमच्या तुम्हाला शुभेच्छा असेल आणि परमेश्वर करो की तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होय ही आमची इच्छा.
गणपती बाप्पा
मोरया.
JAGRUT MAHARASHTRA NEWS, संपादक अमोल भालेराव, Versova, मुंबई.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.